आजची ही जी पत्रकार परिषद आपण बोलवलेली आहे, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की आपला अष्टविनायक लेण्याद्री गाव हा साधारण 5 एप्रिल 2025 रोजी गॅझेट आणि अंतिम अधिसूचना या दोन्ही गोष्टींना जाहीर झालेला होता. पण याची जी अंमलबजावणी असते, एक म्हणजे आकारबंद बनवणे, दुसरं असतं गाव नकाशे बनवणे आणि तिसरं असतं सातबारा बदलणे, दोन्ही गावांचे अलग अलग सातबारे करणे. या तिन्ही पायऱ्यांची जी दुरुस्ती होती ती दुरुस्ती आज पूर्ण झालेली आहे आणि आजपासून अष्टविनायक लेण्याद्री गावाचे वेगळे सातबारे निघायला सुरुवात झालेली आहे. त्या पद्धतीने आपण ते नकाशे, गावचे नकाशे जे वेगळे वेगळे झाले ते गावच्या ग्रुपवरती आणि सगळीकडे आपण पाठवलेले आहेत. त्याच्यानंतर आपले जे बदललेली सूची आहे, म्हणजे सर्वे नंबरचा जो बदल झालेला आहे, या सूची पण आपण सगळीकडे लोकांना दिलेल्या आहे. त्या पद्धतीने अष्टविनायक लेण्याद्री हा गाव महसुली गाव पूर्णपणे झालेला आहे. त्याचे सातबारे आज अष्टविनायक लेण्याद्रीच्या नावाने निघत आहेत आणि गावचे नकाशे पण अलग झालेले आहेत. आणि त्या पद्धतीने हा सगळ्यात मोठा लढा अष्टविनायक लेण्याद्री गाव वेगळा करणे आज पूर्ण झालेला आहे. आता हे सगळं करताना ज्या ज्या अडचणी आल्या, या सगळ्या अडचणी तुम्ही पाहिल्या आणि त्या पद्धतीने वेगवेगळे आरोप पण झाले आमच्यावरती. त्यातला सगळ्यात पहिला आरोप हा होता की जातीयवाद केला, जातीवाद उभा केला, माझ्यामुळे गावामध्ये जातीयवाद झाला, असा जो आरोप गोळेगावच्या काही लोकांनी केला, त्याला उत्तर असं आहे की अष्टविनायक लेण्याद्री हा गोळेगावाच्या अंतर्गत येत होतं. अष्टविनायक लेण्याद्री देवस्थान गोळेगावचा कायापालट अष्टविनायकच्या माध्यमातून ओझर देवस्थानच्या धर्तीवरती कधीच होऊन जायला पाहिजे होता. आजही जर आपण गोळेगाव दर्शन सहल घेतली तर परिस्थिती अशी आहे की प्रगती काहीच नाही, शून्य. आणि ज्यावेळेस मी निवडून आलो त्यावेळी माझी दृष्टी होती की प्रगती व्हावी आणि त्या पद्धतीची मी मागणी केली, उपोषणं केली. इथं ट्रस्ट आहे लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट, हे मरेपर्यंत ट्रस्टी आहे. हे ट्रस्ट बदलावं, शिकलेले सुशिक्षित तरुणांनी ट्रस्ट ताब्यात घ्यावं, गावची प्रगती करावी, या हेतूकरता मी मागणी करत होतो. पण हे यांना कळलं नाही. हे काय बोलले की एक उपोषण 12वा दिवस चालू होता, तहसीलदार साहेबांनी बोलवलं होतं यांना की हे मिटवलं पाहिजे आपण. तर हे ट्रस्टी बोलले होते तहसीलदार साहेबांना, काय मेला तरी चालन पण तिथं जायचं नाही. आणि मग ह्या हिशोबानं ही भाषा वापरल्यामुळं मला हा निर्णय करावा लागला. आणि नागरिकांची मागणी मागच्या 40 वर्षापासून होतीच की स्वतंत्र अष्टविनायक लेण्याद्री गाव व्हावा. त्याला अनुसरून आम्ही ग्रामसभेचे ठराव घेतले आणि ती प्रक्रिया पूर्ण होऊन आज गाव पूर्ण झाला. आता राहिला विषय याच्यातला एक ॲट्रॉसिटी झाली होती की एका आदिवासी मुलाचं जेवणाचं ताट यांनी ओढलं होतं, त्यावेळेस ती ॲट्रॉसिटी झाली. आणि आता आदिवासी माणसाला जेवण नाकारणे हा ॲट्रॉसिटीचाच एक भाग असतो. याच्यामध्ये आदिवासी समाज आक्रमक झाला, ॲट्रॉसिटी दाखल झाली आणि त्यावेळी ह्या लोकांनी आमंत्रणला एक मिटिंग घेतली, हॉटेल आमंत्रणला. हा पिरियड सगळा आपला साधारण हा पिरियड जानेवारी 2025 मधला आहे. तर आमंत्रण हॉटेलला मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये एक यांनी ठराव केला होता की हर्षल जाधवला महिलांमध्ये ढकलायचा आणि महिलांच्या मार्फत यांनी माझ्यावरती आरोप टाकायचे छेडछाडीचे वगैरे वगैरे. या पद्धतीचं प्लॅनिंग हॉटेल आमंत्रणला हे झालं होतं. ते जानेवारी महिन्यात झालं होतं. त्याच्यानंतर 5 एप्रिलला मी एक मुलाखत दिली होती, मोरे साहेबांना दिली होती. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की हे गोळेगावची लोक अशा पद्धतीचं कारस्थान माझ्या विरोधात रचत आहेत आणि पुढे येऊन ते कारस्थान सत्य झालं. त्याच पद्धतीचा खोटा गुन्हा माझ्यावरती दाखल झाला. हा 21 एप्रिलचा दिवस होता तो. 21 एप्रिलला यांनी काय केलं की आदिवासी समाजाकरता आपण हॉलेजन आणले होते, ते ग्रामपंचायतमध्ये ठेवले होते. यांनी गोळेगावातले जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत यांनी ते हॉलेजन ग्रामपंचायतीमधून चोरले आणि ते गावठाणामध्ये लावले. आणि त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही गेलो असता तर तिथं जे काही घडलं आणि त्याचं पर्यवसान पुढं यांनी पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केले, आम्हाला अटक केली, येरवड्याला पाठवलं. आता सगळ्यात महत्वाची बाब याच्यामध्ये अशी की जो गुन्हा दाखल झाला या गुन्ह्यामध्ये कोणतंही कारण नव्हतं. जे पोस्कोचा जो विषय होता ते कोणतंही कारण नव्हतं, ती मुलगी तेथे नव्हती आणि हे फक्त आम्हाला गुंतवण्याकरता तो खोटा गुन्हा यांनी दाखल केला. आणि याच्यामध्ये विषय असा होता की ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर एक गोष्ट अशी झाली की रात्री 12 वाजेपर्यंत माईकवरून हे चिथावणी देत होते की सगळ्यांनी पोलीस स्टेशनला चला आणि सगळ्यांनी पोलीस स्टेशनला म्हणजे आधी हर्षल जाधव यांच्या घरी चला आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला चला, अशा दोन प्रकारच्या चिथावण्या दिल्या गेल्या. माझ्या घरावरती हल्ला झाला, पण त्यावेळेला आयत्या वेळेला आदिवासी समाजाचे लोक आल्यामुळे माझं घर वाचलं, नाही तर ते घर यांनी फोडलं असतं. ही परिस्थिती यांनी माझ्या भोवती केली होती. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो होतो हॉलेजन चोरीचे गुन्हे दाखल करण्याकरता. तिथे यांनी माझ्या विरोधात पोस्कोचा गुन्हा दाखल केला, मला जागेवरती अटक केली आणि मला पुढे येरवड्याला पाठवलं. त्याच्यामध्ये गुन्ह्याचा तपास करताना कोणतंही प्रोटोकॉल फॉलो केलेला नव्हता. पण आता हे न्यायाधीन बाब असल्यामुळे याच्यावरती मी काही जास्त बोलणार नाही. आणि आता विषय यांनी असा केला दुसरा एक, त्या तिथं कीर्तन चालू होतं, जी घटना घडली 21 तारखेला तिथं कीर्तन चालू होतं, मंदिर आहे मुक्ताबाईचं, ते शेजारी हॉल आहे, तिथं कीर्तन चालू होतं आणि मंदिराच्या दक्षिणेच्या बाजूने हे लोक तिथं होते. तिथं जो काही वाद झाला किंवा जे काही झालं ते तिथं झालं.
तर विषय असा आहे की यांनी काय बोलले की मोगलांनी हल्ला केला कीर्तनावरती, अशा पद्धतीची भाषा माझ्या या कामाला वापरण्यात आली. म्हणजे आम्ही जी क्रांती करतोय तर आम्हाला हे मोगल म्हटले. हा, आता मला एक सांगा, जे काही घडलं ते कीर्तनात घडलं नाही. यांनी सगळीकडे जाहिरात ही केली का कीर्तनावर हल्ला झाला. कीर्तनावर काही हल्ला झाला नाही. कीर्तन सोडून बाजूला जी घटना घडली ती बाजूला घडली. आणि घडल्यानंतर आम्ही काही मोगल नाहीत, आम्ही क्रांतिकारक आहोत. आजपर्यंत भारत देशाच्या स्वातंत्र्यामध्ये जेवढे क्रांतिकारक होते त्या क्रांतिकारकांना इंग्रजांना जमलं नाही. अशा पद्धतीचे खालच्या दर्जाचे गुन्हे दाखल करून क्रांतिकारकांना जेलमध्ये टाकायला इंग्रजांना जमलं नाही. ते आमच्या ट्रस्टींनी करून दाखवलं, ते आमच्या पोलीस प्रशासनाने करून दाखवलं. आणि त्याबद्दल पोलीस प्रशासनाचंही अभिनंदन आणि या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचं आणि या गोळेगावच्या चांडाळ चौकडीचंही अभिनंदन. चांगलं काम केलं तुम्ही, एक नंबर केलं, काही हरकत नाही. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, सामाजिक जीवनात ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस माझी सुरुवातच जेलपासून झाली होती. आणि जेल काही नवा नाहीये. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा शिक्षक आहे. जेलमध्ये कैद्यांना हिंसामुक्त कसं जगायचं हे शिकवायला मी जेलमध्ये जातो. 4-4 8-8 दिवस जाऊन योग्यांना, कैद्यांना मी प्रशिक्षण देतो, कैद्यांना मी योगी बनवतो आणि हे मला जेलमध्ये टाकतात. काही झालं नाही. जेलमध्ये गेल्यानंतर मी पॉलिटिकल प्रिझनर होतो. मला तिथं व्यवस्थित त्यांनी व्यवस्थित जागा देऊन मला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली, त्याची काही अडचण नाही. पण ह्या ज्या गोष्टी घडल्या, घरावर हल्ला करणं, आम्हाला मोगल म्हणणं, ही सगळी जी भाषा वापरली गेली ही एकदम म्हणजे ताल सोडून वागण्याची पद्धत झालेली. त्यानंतर मुळात हे षडयंत्र का घडलं? 23-22 तारखेला गोळेगावची यात्रा होती मुक्ताईची. 23 तारखेला मुंबई मंडळाच्या मध्यस्थीने हा वाद मिटवावा याच्याकरता गोळेगावमध्ये मिटिंग होती 23 तारखेला. हा, 23 तारखेला या चालू ट्रस्टींनी राजीनामे द्यायचे होते आणि हे ठरलं पण होतं. आणि ते राजीनामे जर समजा मी जेलमध्ये गेलो नसतो तर 23 तारखेला या लेण्याद्री देवस्थानच्या ट्रस्टींना राजीनामे द्यावे लागले असते. याच्याकरता रस्त्यातून मला बाजूला करायचं, याच्याकरता हे सगळं षडयंत्र बनवलं गेलं. ते दिवे मुद्दामून चोरण्यात आले. नंतर मलाच आर्वाच्य भाषा वापरून, आदिवासी समाजाला आर्वाच्य भाषा वापरून आम्हाला खाली यायला भाग पाडलं गावठाणामध्ये. आणि नंतर ते खोटे गुन्हे दाखल झाले. म्हणजे हा सगळा षडयंत्राचा भाग आहे. आणि आम्ही जर गेलो नसतो तर भाषाही होती की हा प्रत्येक वेळेस ठाकर समाजाच्या आड लपतो, याच्यात दम नाही. म्हणून जो काही दम दाखवायचा होता तो तिथे येऊन दाखवलाय. घुसून जे करायचं ते केलंय आणि ते एकदम जोरदार केलेलं आहे. त्याच्यात काय आम्ही हायगाई केलेली नाही. आता न्यायाधीन बाबा असल्यामुळे जास्त चपुडचं मला बोलता येत नाही, म्हणून मी थोडंसं ते आखडतं घेतो. राहिला विषय, ज्या वेळेस तुम्ही एखादी क्रांती चालू आहे, तुम्हाला राजकारण चालू आहे, राजकारणामध्ये राजकारणाने उत्तर द्यायचंय, राजकारणाला राजकारणाने उत्तर द्यायचंय.
ए, गप ना जरा.
राजकारणाने उत्तर द्यायचंय तर हे महिला आणि मुलींच्या आड लपणारी जी लोक आहेत, महिला आणि मुलींच्या आड जी लपणारी लोक आहेत, हे पुरुष पण नाहीत माझ्या दृष्टीनं. हा, हे थर्ड जेंडरवाली माणसं आहेत, ज्यांना मुलींचा आणि महिलांचा आधार घ्यावा लागतो. यांची लायकी माझ्या दृष्टीनं फार शून्य आहे. त्याच्यानंतर राहिला विषय, आम्ही तिथं पोलीस स्टेशनला असताना क्रॉस क्रॉस कंप्लेंट आम्हाला द्यायची होती, ती काय आमची घेतलीच नाही. 1000 लोक होते आमची लेण्याद्रीची लोक, की आमची क्रॉस कंप्लेंट घ्या, ती घेतलीच नाही. आणि यांनी आता काय म्हणत असेल माहितीये का, आता याची जिरवली आणि हा गप बसला. जिरवली बिरवली काय नाही, माझं जे चाललंय काम ते एकदम योग्य पद्धतीने चाललंय. आता गाव झालाय, कालांतराने ग्रामपंचायत स्वतंत्र होणार आहे, 4-6 महिन्यातच होईल. आणि त्याच्यानंतर अष्टविनायक लेण्याद्री हा जो भाग आहे किंवा अष्टविनायकचे जे ट्रस्टी आहेत यांना मी आताच सांगतोय, आनंदाने जा, तुमचा आदर सत्कार करू आम्ही, शाल श्रीफळ देऊ, सत्कार करू, डीजे लावून तुम्हाला गोळेगाव पर्यंत आम्ही पोहोचू. आणि जर तुम्हाला अजूनही त्याच खुर्च्या आवळून धरायच्या असतील आणि इथून पुढं अजूनही तुम्हाला एक एका वृत्तीनं जर वागायचं असेल तर तुम्हाला इथून कसं हुसकायचं, अंगावरती कपडे ठेवायचे का नाही ठेवायचे हे आम्ही ठरवणार आहे. ठेवणार तर नाहीच आहे. प्रेमाने जा. आणि राहिला विषय, एवढं कडक बोलायची ही जी वेळ आली माझ्यावरती, याला कारण असं आहे का यांनी मला जेल दाखवलाय, माझ्यावरती गलिच्छ आरोप केलेत, मला यांनी खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं, म्हणून ही भाषा. आणि इथून पुढे जे लेण्याद्रीचे ट्रस्टी होतील ते फक्त लेण्याद्री देवस्थानचे जे ट्रस्टी होतील ते फक्त आणि फक्त अष्टविनायक लेण्याद्री गावातलेच होतील, बाहेरचा एकही ट्रस्टी होणार नाही. आणि गोळेगावकरांनी आतापासूनच, गोळेगावचे जे ट्रस्टी सगळे आहेत ना, यांनी आतापासूनच इथून हळूहळू गोळेगावच्या दिशेने निघायची सुरुवात करायची आहे. आम्हाला वाईट वक्त वेगळं वागायची आम्हाला गरज नाही. आणि राहिला विषय पुढचा की कायम दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदुकी ठेवून यांनी कार्यक्रम केला. आता जे काही प्रकरण घडलंय ते मुळात जी मुलगी किंवा जे कुणी असेल यांना भरीस घातले बाकीच्याच माणसांनी. ते कायम दुसऱ्यांच्या खांद्यावर, हे कधी स्वतःचे नाहीच, यांच्या स्वतः दमही नाही आणि दुसऱ्यांच्याच खांद्यावर बंदूक ठेवून यांनी हा सगळा कार्यक्रम केलाय. आणि ही जी बदनामी जी माझी केलेली ना या लोकांनी, ही बदनामी व्याजासकट वसूल करणार म्हणजे करणार, सोडणार अजिबात नाही यांना. आता एक जुन्या काळात ज्या ज्या व्यक्तीवरती अन्याय झाला लेण्याद्री, त्या प्रत्येक व्यक्तीनं म्हटलंय का गणपती बाप्पा यांच्यावर सोंड फिरवणार, आणि ती फिरलेली आहे. मी फक्त एक त्याचं माध्यम आहे, माझ्या रूपानं गणपती बाप्पाच हे काम करतोय, माझा काहीच विषय नाहीये. जे काय आहे ते गणपती बाप्पांचीच कृपा आहे आणि गणपती बाप्पाच माझ्या रूपानं काम करून घेत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही नादी लागून काही वेगळं माझं वाईट करणार आहे हे तुम्ही डोक्यात पण आणू नका, कारण तुम्ही संपलेला विषय आहे. आणि राहिला विषय की अनधिकृत धंद्यांचा, जे अनधिकृत धंदे गोळेगावमध्ये चालतात आणि त्याच्याबद्दल वेळोवेळी तुम्ही बातम्या वगैरे केलेल्या आहेत, पण हे जे अनधिकृत धंदे बंद करायची जी जबाबदारी आहे ती पोलीस पाटील बाईची आहे. पोलीस पाटील आणि पोलीस प्रशासन जे धंदे आहेत ना, दारू धंदे किंवा XYZ जे काय असतील ते ते तात्काळ बंद करायचे प्रशासनाने. आणि पाटलीनबाईनं कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे. या पाटलीनबाईचं पद रिक्त करा आणि एखाद्या चांगल्या व्यक्तीकडे ते पद द्या. कायदा सुव्यवस्था गावची राखली गेली पाहिजे. कारण खोटा गुन्हा दाखल करायला सगळ्यात जास्त पुढे पळायला होते पाटलीनबाई. यांनी हा विषय दोन्ही गावांचा मिटवला पाहिजे, समझोत्याच्या भागापर्यंत आलं पाहिजे. हे सोडलंय आणि अनधिकृत धंद्यांना पाठबळ द्यायचंय आणि जी लोक चांगलं काम करतायत त्यांना जेलमध्ये पाठवायचं. एवढं सुंदर काम या व्यक्तीचं चालू आहे. आता येणाऱ्या ग्रामसभेमध्ये आम्ही ठरावच घेणार आहे का ही पाटलीनबाई अवैध धंदे बंद करू शकले नाहीत किंवा यांना अवैध धंद्यांना आळा घालता आला नाही, म्हणून यांना रद्द करण्यात यावं, यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा यांना निलंबित करण्यात यावं, अशा पद्धतीची आम्ही मागणी करणारच आहोत. आता आम्ही 5 एप्रिल 2025ला सांगितलं होतं, नाव घेऊन सांगितलं होतं, आपल्या मोरे साहेबांच्या चॅनलला ती मुलाखत आहे, त्याच्यामध्ये नाव घेऊन सांगितलं होतं जे ज्या लोकांपासून मला धोका आहे हे मी त्यावेळेस सांगितलं होतं ना, अशा नीच पद्धतीचा गुन्हा माझ्यावरती दाखल होणार हे मी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि आजच्या या मुलाखतीत मी हे परत सांगतोय की यांनी माझ्या मर्डरचा प्लॅन आखलेला आहे. दारूच्या नशेत ते एका ठिकाणी बसलेत आणि तिथं आमच्या माणसांनी सगळं ते ऐकलेलं आहे. त्याच्यामुळं माझा जर मर्डरचा जर प्लॅन करायचा असेल तर एक लक्षात ठेवा, माझा तर मर्डर करता येणार नाही, केला जरी समजा माझ्या केसाला जरी धक्का लागला तर ही यादी मी वाचतोय. माझ्या केसाला जरी धक्का लागला, माझा ऍक्सिडेंट जरी झाला, काही झालं तरी या यादीतल्या माणसांना जबाबदार धरायचंय आणि यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करायचे. आणि जर उडवलं मला, ऍक्सिडेंट झाला तर जिवे मारण्याचा प्रयत्न याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करायचे. पहिलं नाव आहे जयवंत ज्ञानेश्वर डोके, शंकर लक्ष्मण तामाने, भगवान नाना हंडे, राजेंद्र दामोदर बिडवई, पल्लवी ओंकारवाणी, अरविंद चंद्रकांत बिडवई, सचिन बाजीराव माळी, अर्चना राजेंद्र तामाने, अरविंद वसंत लोखंडे, सदाशिव शंकर तामाने, राजेंद्र रामचंद्र वराडी, राजेंद्र जगन्नाथ बिडवई, नंदकुमार जगन्नाथ बिडवई, सुरेश मल्हारी वाणी, जितेंद्र चंद्रकांत बिडवई, रोहिदास मुरलीधर बिडवई, मोहन रामचंद्र लोखंडे, सागर विश्वनाथ माळी, गोविंद यशवंत मेहर, मनोज शिवाजी माळी, विजय रामचंद्र वराडी, कैलास लक्ष्मण लोखंडे, अशोक दत्तात्रय वराडी, काशीनाथ दत्तात्रय लोखंडे, सुनील भिकू लोखंडे, तुकाराम दत्तात्रय तामाने.
ही एवढी लोक आहेत, यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या मर्डरचे हे प्लॅन बनवत आहेत. तर अशा पद्धतीनं आजचं जे काय आहे माझं म्हणणं मी पूर्ण केलेलं आहे. पत्रकार महोदयांचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
तुम्ही ज्यांची नावं वाचली यांचा प्लॅन कधी झाला?
यांचा प्लॅन आता एक साधारण 1.5 महिन्यापूर्वी मला एक फोन आलेला आहे. गावातलीच आपली व्यक्ती आणि त्यांच्याच जवळची आहे. त्यांनी हा सगळा प्लॅन, यांनी दारूची पार्टी यांची बसलेली होती, त्याच्यामध्ये यांनी हे सांगितलंय की आम्ही XYZला खपवलाय. आता मी जर जास्त खोलात गेलो तर मुळात त्या विषयाला जास्त फाटे फुटतील, पण एकाला घालवलंय आणि याला घालवायला आम्हाला वेळ लागणार नाही, अशा पद्धतीची भाषा यांनी मला वापरलेली आहे. आणि त्याचं लेखी एक निनावे पत्र, त्याच्या खाली त्याचं नाव वगैरे काही लिहिलेलं नाही, ते निनावे पत्र माझ्याकडे आलेलं आहे, पोस्टाने मला पाठवलंय. त्या व्यक्तीला काही उघड व्हायचं नाही या हिशोबाने ते पत्र माझ्याकडे आहे, ते मी तुम्हाला मुलाखत संपल्यानंतर दाखवू शकतो. असा विषय आहे तो.
आता तुमचं महसूल गाव वेगळं झालेलं आहे, अंमलबजावणी झालेली आहे. आता हे गोळेगावची जी ट्रस्ट होती ते अजूनही ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये महसुली गावात आहे लेण्याद्रीच्या. मग आता याच्या अस्तित्वाबाबत काय?
आता सध्या आमचं स्वतंत्र ग्रामपंचायतचं काम चालू आहे. एक साधारण 4 ते 5 महिन्यामध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत होईल. आणि राहिला विषय अष्टविनायक लेण्याद्री जे गाव झालेलं आहे ते आदिवासी समाजाचं 95% आदिवासी समाज असणारं गाव झालेलं आहे. इथं या ट्रस्टचं आता कोणतंही औचित्य उरलेलं नाही. पण स्वतंत्र ग्रामपंचायत होईपर्यंत आम्ही जे आता बोललो ना की प्रेमाने जा, यांनी स्वतःहून जायचंय स्वतंत्र ग्रामपंचायत होईपर्यंत. आणि जर नाही गेले तर आम्ही आमच्या पद्धतीनं जी कारवाई करणार, ती कारवाई 2 पातळींवरची आहे, पण त्याच्यात मी डिटेल काही सांगणार नाही. पण या 2 पातळीमध्ये यांना इथं थांबता येणार नाही. अत्यंत प्रेमाने गेले तर चांगलं सुखाने जातील, नाही गेले तर अत्यंत वाईट परिस्थितीने जातील. पण ट्रस्ट 100% बदलणार हे यांनी मनात पण आणू नाही की गाव होऊ दे त्यांचा पण ट्रस्ट आमचीच राहणार, असं होणार नाही. कारण आम्ही याच्यावरती प्रॉपर इलाज केलेला आहे. प्रॉपर 3 पातळ्यांवर काम चालू आहे. महसुली गाव आता झालेलं आहे, स्वतंत्र ग्रामपंचायतचं काम चालू आहे आणि दुसऱ्या ट्रस्टचं पण काम चालू आहे. जी लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट आहे ही कशी घालवायची आणि दुसरी ट्रस्ट कशी आणायची याच्यावरती, म्हणजे थांबलेलो आहे असा विषय नाही, फक्त योग्य वेळेला योग्य काम होईल.